समोरच्या व्यक्ती विनाकारण त्रास देत असतील, मन खूप दुखत असेल, ताई माझे सासू सासरे मला त्रास देतात, ताई माझी सून मला खूप त्रास देते, माझं जीवन कठीण करून टाकलेलं आहे. किंवा एखादा दादाचा पण प्रश्न असेल, त्यांच्यावरती पण हे विघ्न असेल की ताई माझी वाईफ मला खूप त्रास देते, किंवा एखाद्या ताईंचं म्हणणं असेल की ताई माझे हजबंड मला खूप त्रास देत आहेत, मला आता सहनच होत नाही. तर ही सेवा आहे ना प्रत्येकावरती लागू होणारी आहे. मला एका ताईंची कमेंट आली होती की ताई माझ्या सासू सासऱ्यांनीच माझं जीवन कठीण करून ठेवले, मी काय करू? आता माझ्या या व्हिडिओवरती या वयाच्या महिला पुरुष पण आहेत की ते कोणाचे तरी सासू सासरे आहेत, तर त्यांनी किंवा इतर कोणी आज मी जी सेवा सांगणार आहे त्याबद्दल राग मानू नका. काय होते ना, आपण सासू असो वा सून असो, आपण जोपर्यंत आपल्याला सिच्युएशन सहन होते तोपर्यंत आपण सहन करत असतो. त्यापुढे आपल्याला आपल्या मनामध्ये खूप वाईट वाईट विचार येऊ लागतात. पण कुठेतरी कोणीतरी एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नाते टिकवायचे म्हटलं ना तर खूप काही सहन करावे लागते, तोडायला एक क्षणही लागत नसतो. मला त्या ताईंना सांगायचे आहे, तुमच्या घरातील पूर्ण सिच्युएशनचा मला अंदाज नाही आहे किंवा तुमच्या घरात काय वातावरण आहे हे पण मला माहीत नाही आहे, पण तरी काही तुमच्या हातून चुकत नाही ना हे पण नक्की चेक करून पहा. आणि आपण आज यावर सेवा पाहूयात. मी सर्वांना सांगू इच्छिते, आता कोणी जर या सिच्युएशनमध्ये असेल, म्हणजे ते दादा असू, ताई असू, सासू सासरे असू, सून असू किंवा एखाद्या व्यक्तीची ती मुलगी असो, तर असे घरामध्ये क्लेशकलह केव्हा होतात, जेव्हा आपल्या मागे काही ना काही ग्रहमान बिघडलेले असते किंवा एखाद्या ग्रहाचा पण आपल्या परिवारावरती आपल्यावरती त्याचा इफेक्ट होत असतो. तर ते सुधारण्यासाठी आपण सेवा करूयात, सर्व काही ठीक होईल. आणि जे कोणीही स्वामींचे सेवेकरी असोत जे आज माझ्या व्हिडिओवरती आहेत, तुम्हाला जर वाटत असेल तुमच्या मनस्थिती, तुम्ही याच मनस्थितीतून चाललेला आहात तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. आणि काय होतं ना, फ्रंट म्हणजे पुढचा पार्ट तुम्ही पाहिला, तुम्हाला वाटेल यात माझ्यासारखे काहीच नाही, पण असं काही नसतं. मध्यंतरीचा पण पॉईंट एखादा तुमच्यासाठी लागू होणार असतो, त्यामुळे व्हिडिओ आहे ना लास्टपर्यंत पाहत राहा. काही काहींना वाटते की ताई तुम्ही सेवा पाठीमागं ठेवता, पुढे एवढं सारं बोलता, पण काही काही गोष्टी पुढं बोलाव्या लागतात का, तर बऱ्याचशा प्रॉब्लेम्समधून आपण जात असतो, तर एखादी सेवा बऱ्याचशा प्रॉब्लेम्सवरती पण असते, त्याच्यामुळे हे सर्व माहिती आहे ना मला तुमच्यापर्यंत पोहोचवावी लागते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना, माझ्या सर्व स्वामी भक्तांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने माझा चॅनेल आहे. तर माझ्या चॅनेलवरती जर नवीनच आलेला असाल तर माझ्या चॅनेलला प्रथम सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. म्हणजे व्हिडिओ कशाबद्दल आहे, मी तुम्हाला काय सेवा देणार आहे हे तुमच्या नक्की लक्षात येऊन जाईल. आता अशा सिच्युएशनमध्ये, अशा अडचणीमध्ये, अशा टेन्शनमध्ये जर कोणी असेल, मग ती सासू असू, सून असू, त्यांची भांडणे असो वा नवरा बायकोची भांडणे असो, प्रथम आहे ना तुम्हाला स्ट्रॉंग व्हायची गरज आहे. अशा गोष्टींना मनाला जास्त लावून घ्यायचे नाही. आपण खूप हळवे आहोत, तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपण खूप हळवे आहोत. आणि ज्या व्यक्तींचे मन निर्मळ असते ना, तिच्या डोळ्यात लगेच टचकन पाणी येत असते. आणि त्याच व्यक्ती आहेत ना मनाने खरंच निर्मळ असतात, पण त्यांना या गोष्टींना सामोरे जावे लागते, त्यातूनही बाहेर पडावे लागते. असं काही नाही तुम्हाला खूप टेन्शन आहे. बऱ्याचशा व्यक्ती, बऱ्याचशा महिला, बरेचसे पुरुष, दादा, सासूबाई, सुनबाई, बऱ्याचशा महिलांना घरामध्ये ही सिच्युएशन असते, पण त्याला आपण हँडल केलं पाहिजे, त्यातून आपण बाहेर निघण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपलं आयुष्य आहे ते सफल कसं होईल याचा प्रयत्न केला पाहिजे, त्यातून आपण मार्ग शोधला पाहिजे. माझ्या पाठीमागे हे टेन्शन आहे, मला हा त्रास आहे, हा विचार करूनच तुम्ही जगसाल ना तर तुम्ही तुमचं आयुष्य केव्हाच जगू शकणार नाही. पण तुम्हाला माहिती आहे का समोरच्याच्या गोष्टीचा त्रास कधी होतो? जेव्हा तो त्रास आपण स्वतःला स्वतःच करून घेत असतो. आपल्या आयुष्यात कोणतीच गोष्ट कोणाकडून फुकट मिळत नाही, त्यासाठी आपल्याला काही ना काही मोजावे लागत असते. निस्वार्थ प्रेम करणारे फक्त आणि फक्त आपले आई वडील असतात. सगळ्यात महत्त्वाचं, समोरच्याकडून त्रास होतोय पण ती विनाकारण तो ती त्या मला त्रास देत आहेत. मी घरातील संपूर्ण काम करते, दादाचं म्हणणं असेल मी तिच्या प्रत्येक इच्छा अपेक्षा स्वप्नांना पूर्ण करतोय, पण तरीही मला त्रास होतोय. का त्रास होतोय? तर आपण आपल्या जीवाला, आपल्या मनाला आपण स्वतः त्रास करून घेतोय, म्हणून आपल्याला त्रास होत असतो. मी पण अशीच होते. मला कोणी कोणी थोडेसे जरी बोलले तरी माझे डोळे टचकरणं भरून यायचे. मला पण वाटायचे की मी माझे सर्व काम पूर्ण करते, मी सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करत असते, पण माझ्याबरोबर असे का होते? पण त्या कंडिशनला, त्या सिच्युएशनला माझे पती माझ्याबरोबर होते. तुमच्या घरात जशी सिच्युएशन असेल, सासू सुनांचं जमत नसेल, पण पतीचं काम आहे, तुम्ही आईला पण समजून सांगा, तुम्ही तुमच्या पत्नीला पण समजून सांगा. आई म्हणजे आपली जन्मदात्री असते, जिने आपल्याला हे जग दाखवलेलं असतं. कारण काय होतं ना, जेव्हा सासू सुनांची भांडणं होते त्यावेळेस घरातील सर्वजण रगडले जातात त्याच्यात. म्हणजे कसं म्हणतो, गव्हाबरोबर किडेसुद्धा रगडले जातात. म्हणजे जरी सासू सुनांची भांडणं असतील तरी घरातील कुठल्याच व्यक्तीला सुख लागत नसते. ज्यावेळेस मी या कंडिशनमध्ये होते ना, त्यावेळेस मी खरे सांगते, मी खूप रडायचे, मला खूप त्रास व्हायचा, पण माझ्या पतीचा मला सपोर्ट होता, त्यांची मला साथ होती. त्यांनी आहे ना मला सांगून सांगून इतका दगड बनवला की काही कालांतराने मला कोणाच्याच बोलण्याचा काहीच फरक पडेना. मी नऊ वर्ष जॉईंट फॅमिलीमध्ये राहिलेली आहे, पण माझे ते दिवस गेले. आता मी स्वामींच्या कृपेने खूप सुखी आहे. आता एखाद्या ताईचं म्हणणे असेल की ताई माझे पती मला खूप त्रास देत आहेत, आमच्यात काही ना काही कारणास्तव वादविवाद चालू आहेत, त्यांना माझे कुठलेच वागणे पटत नाही आहे. तर आजची सेवा त्या ताईंसाठी पण लागू होणारी आहे. तर याविषयी पण आपल्याला कमेंट आलेली होती, त्यामुळे मी हे बोलते. हा व्हिडिओ ताई तुमच्यासाठी पण आहे, व्हिडिओ पहा लास्टपर्यंत. आणि मी अगोदरच सांगते बरं का, ही सेवा आहे, हा तोडगा नाही आहे. तोडगा म्हटलं तर तो वेगळ्या पद्धतीने येतो. ही सेवा आहे, सेवा करून आपल्या घरातील वातावरण आपल्याला निर्मळ करायचे आहे, आपल्या घरातील मना लोकांची मनं एकजूट करायची आहेत आपल्याला, त्याच्यामुळे ही सेवा सांगत आहे. नाहीतर परत कमेंट यायला सुरुवात होईल, कारण व्हिडिओ बनवते मी पण ही तुमच्याबरोबर सेवा शेअर करते. तुम्ही स्वामी सेवेकरी आहात, ऑफकोर्स आपण सर्वजण एक फॅमिली आहोत. तुम्ही कुठल्याही ठिकाणी राहत असाल पण तुम्ही स्वामी सेवेकरी आहात. आपले गुरु आपले स्वामी एकच आहेत, तर आपल्या सर्वांचे घर टिकले पाहिजे आणि आपण सर्वांनी सुखशांतीने राहिले पाहिजे. म्हणून फक्त सेवा सांगत आहे मी, तुमच्या तुमच्याबरोबर सेवा शेअर करत आहे. एखाद्या सासूबाई व्हिडिओवरती आहेत, ताई माझी सून मला त्रास देते, तर सासूबाईंनी पण सेवा करा. सूनबाई आहेत, ताई मला सासूबाईंचा त्रास होतो, सासूबाई मला समजूनच घेत नाही आहेत, कुठल्या ना कुठल्या कारणावरून काही ना काही सारखं चालू असतं. थोडासा तुम्हीही समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या काही आशा आ अपेक्षा काय असतील त्या तुम्ही चेक करा, त्याप्रमाणे थोडंसं वागण्याचा प्रयत्नही करा तुम्ही. काहीच हरकत नाही, आपल्याला आपले घर टिकवायचे आहे. तुम्हाला जर तुमचे घर टिकवावे वाटत असेल तर तुम्ही नक्की सेवा करा ही. त्याचबरोबर एखादे दादा आहेत आहेत असे पण लोक आहेत बरं का समाजात की महिलासुद्धा पुरुषांचे जीवन जगणे मुश्किल करून टाकतात. समाजात चाळीस टक्के लोक असे पण आहेत की पत्नी इतकी आगाऊ असते ना की त्या पुरुषांचं जीवन खरंच आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेले कंडिशन आहेत. महिलासुद्धा पुरुषांचं जीवन नको नकोसं करून सोडतात. तर असे दादा जर कोणी व्हिडिओवरती असतील ना तर तुम्ही पण सेवा करा. स्वामी सेवेकरी व्हा. व्हिडिओवरती नवीनच आलेला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी सेवेकरी व्हा, स्वामींची सेवा करा, नक्की तुमच्या घरामध्ये नक्की फरक होईल, ही गॅरंटी मी तुम्हाला देते आज. अजून एक सांगते मी तुम्हाला, तुम्हाला त्रास का होतो? काय होते ना, समोरच्या व्यक्तीचं एक टार्गेट असतं की मला ही ही जी व्यक्ती आहे समोर, मग ती सासू असो सून असो, ज्यांनी टार्गेट केलेलं आहे तुम्हाला, त्या व्यक्तीचं फक्त एक ते टार्गेट असतं की तुम्हाला त्रास कु कसा होईल, की कुठल्या गोष्टीने तुम्हाला त्रास होईल. काही अशा व्यक्ती असतात की त्यांना दुसऱ्यांना त्रास देण्यात पण मज्जा वाटत असते, विनाकारण टोमणे मारणे, कुठेतरी कुचकं बोलणे, कुठेतरी अपमानित करणे. तर आहे ना, तुम्ही हे सर्व सहन करा. सहन करा म्हणजे कुठल्या कंडिशनमध्ये सहन करा, दुर्लक्षित करा, दुर्लक्ष करायला शिका, म्हणजे तुम्ही सुखी राहसाल. आणि तुम्ही तुम्हाला त्रास करून घेतला म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीच्या मनासारखे करताय. आणि तुम्ही आहे ना, मी सांगते म्हणून दोन तीन वेळा असे करून पहा की तुम्हाला त्याच्या वागण्याचा काहीच फरक पडत नाहीये. तर हळूहळू तुमचा हा त्रास नक्की कमी होईल. म्हणजे त्रास देणाऱ्या व्यक्तीला वाटेल की याला आपल्या वागण्याचे काहीच वाटत नाहीये, त्याच्यावर काहीच फरक पडत नाहीये. मला काय वाटतं, आपण आहे ना समोरच्याकडून विनाकारण अपेक्षाच ठेवायची नाही. म्हणजे एखाद्याला जर कुचकं बोलायची सवय असेल ना तर त्याच्याकडून आपण चांगल्याची अपेक्षा ठेवायची नाही, ती अपेक्षा आपण सोडून द्यायची.
काय काय फॅमिली अशा पण आहेत, दादांना वाटतं माझी पत्नी टापटीप राहत नाही, व्यवस्थित राहत नाही, मला ज्या पद्धतीने मॉडर्न बायको पाहिजे आहे तशी ती राहत नाही आहे. त्याचबरोबर काही ताईंना वाटतं की माझे मिस्टर मला टाईम देत नाही आहेत, कुठं बाहेर फिरायला घेऊन जात नाही आहेत, असं करत नाही आहेत, तसं करत नाही आहेत. तुम्हालाही वाटतंय हे की असं व्हायला पाहिजे, पण ते होत नाही आहे. तुम्हालाही माहिती आहे की हे बदलू शकत नाही आहे, तर तुम्ही तुमच्या अपेक्षा सोडून द्या ना आणि एकमेकांना आहे त्या कंडिशनमध्ये स्वीकारा. हा एक पर्याय किंवा हे एक उदाहरण म्हणता येईल. सासूबाईंचे म्हणणे आहे माझी सून चपळ नाही आहे, पटपट काम करत नाही आहे, याने मला खूप त्रास होत आहे. मावशी काकू याने तुम्हाला त्रास होतोय. तुम्ही तुमच्या सुनेकडे लक्ष द्यायचे सोडून द्या. तिला जेव्हा काम करायचे, केव्हा आवरायचे हे तिची ती पाहून घेईल. तिला जसं आवरायचे तसं आवरून द्या. तुम्ही तुमच्या जीवाला त्रास करून घेऊ नका. आणि माझ्याबद्दल उदाहरण द्यायचं म्हटलं ना तर मी मी आहे ना एक अशी मुलगी आहे, मी माझ्या माहेरच्यांकडून अपेक्षा ठेवत नाही, मी माझ्या सासरच्यांकडून अपेक्षा ठेवत नाही. जेव्हा आपण माहेरच्यांकडून सासरच्यांकडून अपेक्षा ठेवतो, जर ती अपेक्षा पूर्ण नाही झाली तर त्याचा त्रास आपल्या जीवाला होत असतो. त्यामुळे आहे ना अपेक्षा ठेवणे सोडून द्या, स्वावलंबी बना, स्वतःच्या कष्टाने त्याचबरोबर स्वतःला जे पटेल ते करा. आता मी त्या ताईंना परत एकदा सांगते, ताई तुमच्या घरात ही सिच्युएशन आहे, तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही तुमच्या सासूबाईंना समजून घेण्याचा प्रयत्न करा, त्या अशा का वागतात हे पण शोधण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला कोणत्या गोष्टीमुळे त्रास होतोय हे पण शोधण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही त्यांच्या मनासारखे वागा, शक्य नसेल तर सेवा करा. सेवा जर केली तुम्ही तर तुम्हाला आहे ना नक्की याचा रिझल्ट तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि हे कशामुळे होते मी हे पण सांगते. तुमचं म्हणणं असेल की ताई आम्ही देवधर्म करतो किंवा करतही नसाल, आम्ही खूप देवधर्म करतो तरी आम्हाला हा त्रास होतो, आम्हाला आजूबाजूचे बोलतात, आम्हाला घरातले बोलतात, पती पत्नीचे टिकत नाही, वादविवाद होतात, काही कारण लाखो कारणं असू द्यात रिलेशनमध्ये. तर मला एक सांगा, तुम्ही तुमच्या कुलदेवतेचे दर्शन घ्यायला, कुलदेवीचं दर्शन घ्यायला केव्हा गेलेला होतात? जर तुम्ही चार पाच वर्ष होऊन गेले कुलदेवी कुलदेवाचे दर्शन केलेले आहे तर आपल्याला आहे ना सेवा चालू करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या जी कुलदेवी असेल तिचा मानसन्मान करावा लागेल. म्हणजे जे काही तुमचं ठिकाण असेल कुलदेवीचं तर तिथे जाऊन तिचं दर्शन घ्यावे लागेल, तिचा मानसन्मान करावं लागेल. खणा नारळी ओटी वगैरे मानसन्मानामध्ये येतच असते, तर ते तुम्हाला करावे लागेल. तुमची जर कुलदेवी तुळजाभवानी असेल, तुळजा तुळजापूरची आई असेल तर तुम्हाला तिथे आहे ना जाऊन भोगी करावी लागेल. कारण काय आहे ना, ज्यावेळेस आपण कुलदेवीची सेवा होत नाही आपल्याकडून किंवा आपले कुलदेवीला जाणे होत नाही त्यावेळेस अशा समस्या आहेत ना घरामध्ये उद्भवत राहतात. कमीत कमी दोन वर्षातून एकदा तरी तुम्ही तुमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला, कुलदेवीच्या दर्शनाला गेलंच पाहिजे. दोन नंबर, आता तुम्ही माझ्या व्हिडिओवरती आलात, कमेंट केली, तुम्ही स्वामींचा व्हिडिओ पाहून माझ्या व्हिडिओवरती आलेला होतात, म्हणजे ज्यावरती ही कमेंट आलेली होती त्याच्या थ्रू मी हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही स्वामी सेवेकरी आहात तर तुम्हाला नक्की माहिती असेल आपल्याला केंद्रामध्ये पंचमहायज्ञ करायला लावतात.
तर तुम्हाला आहे ना पंचमहायज्ञ करावं लागणार आहे. म्हणजे हा आपल्याला जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंत आपल्याला पंचमहायज्ञ करायचा आहे. तर पंचमहायज्ञ म्हणजे काय, थोडक्यात मी सांगते. पंचमहायज्ञ म्हणजे जेव्हा तुम्ही सकाळी स्नानाने शुचिर्भूत होऊन किचनमध्ये येसाल त्यावेळेस आपल्याला प्रथम गॅस चालू, आता प्रथम पहिल्या आहे ना चुली असायच्या, त्यावेळेस आपल्या आजी पणजी सासूबाई पहिल्या जुन्या काळातल्या ज्या कोणी असतील त्या पहा एक घास ज्यावेळेस त्यावेळेस तूप वगैरे एवढी पद्धत नव्हती, पण मला माहिती आहे जो चुलीवरती स्वयंपाक होईल त्यातला एक घास आपण चुलीत टाकून द्यायचो, कारण माझ्या सासूबाई तशा करायच्या. तर आहे ना पंचमहायज्ञ, त्यांना हे माहिती नव्हतं बरं का यज्ञ म्हणजे काय किंवा काय, पण त्या करायच्या. आजकाल हे बंद आहे. तर काय करायचं, एक चिटुरी घ्यायची, रद्दी पेपर घ्यायचा, त्याला थोडंसं तूप लावायचं. तूप गाईचं असेल तर अतिउत्तम, नसेल तर म्हशीचं तूप वापरा. त्या चिटोरीला तूप लावायचं आणि गॅसवरती जाळून टाकायचा. म्हणजे हा एक झाला अग्नियाग. त्याचबरोबर देवपूजा करायची आपली. देवपूजा झाल्याच्या नंतरनं उंबऱ्याच्या बाहेर चिमुटभर साखर मुंग्यांना ठेवायची. हा दुसरा यज्ञ झाला. त्याचबरोबर बाराच्या नंतरनं कावळ्याला घास ठेवायचा. ताई आम्ही जॉबला जातो तर आम्हाला टाईम नसतो, बाराच्या नंतर आम्ही घरीच नसतो, आम्ही काय करावं? तर तुम्ही काय करा, ज्यावेळेस तुम्ही जॉबला जासाल, घरातून बाहेर पडसाल त्याच टायमिंगला कावळ्याला एक घास ठेवून जावं. चौथा यज्ञ, आपल्या घरी जर कोणी अतिथी त्याचबरोबर आजूबाजूचे कोणी आले तर त्यांना आहे ना घरातून निर्मुखी पाठवू नका. चहा पाणी पाहुणे वगैरे आले तर काही ना काही नाश्त्याला करा, जेवण करा. जर हेही शक्य नाही आहे ताई, मुलांकडं लहान मुले खेळायला येतात, तुम्ही त्यांना चॉकलेट बिस्किट जरी दिले तरीही चालेल. पाचवा आहे गाईला घास. रोज संध्याकाळी गाईला नित्यनियमाने घास द्यायचा. ताई आम्ही सिटीत राहतो, आम्हाला गाई दिसत नाही. सिटीत पण गाया असतात बरं का, पण काहींचं म्हणणं असेल काही एरियांमध्ये नसतील पण गाया. ताई आमच्याकडे गाई नाही आहे जवळपास कुठेच, आम्ही काय करू? तर तुम्ही काय करा, केंद्रामध्ये गाईच्या नावाने तुम्ही एकशे एकावन्न रुपये प्रत्येक महिन्याला देत जावा आणि त्यांना सांगा आम्हाला गाईला घास देणं शक्य होत नाही आहे, तर हे गाईच्या चाऱ्यासाठीचे हे पैसे आहेत. तर केंद्रातील लोक म्हणजे जे सेवेकरी आपले आहेत, स्वामी सेवेकरी, तर ते आपल्या वरच्या केंद्रामध्ये हे पैसे पाठवून देत असतात. जिथं गोशाला असतात ना तिथं हे पैसे जातात. आणि विश्वासाने हे करा, असं समजू नका की हे पैसे कुठं जातात काय होतात, ते बरोबर जायचे त्या ठिकाणी योग्य ठिकाणीच जात असतात. तर हा झाला पंचमहायज्ञ. आणि आपलं आयुष्य जोपर्यंत आहे ना तोपर्यंत आपल्याला हा पंचमहायज्ञ न चुकता करायचा आहे. आता मार्गशीर्ष महिना नजदीक आलेला आहे. तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये संकल्पयुक्त स्वामीचरित्र सारामृतचे अकरा पारायणं करायचे आहेत. संकल्पयुक्त अकरा पारायणं, आणि शक्य झालं तर एकवीस पारायणं करा, काहीच हरकत नाही आहे. शक्य झालं तर एकवीस स्वामीचरित्र सारामृतची पारायणं नक्की करा.
आणि जर हे शक्य नसेल तर काय करा, नित्यसेवेत आपल्या रोज तीन अध्याय स्वामीचरित्र सारामृतचे वाचायचे. न चुकता रोज तीन अध्याय स्वामीचरित्र सारामृतचे वाचायचे. अकरा वेळा कालभैरवाष्टक म्हणायचे. कालभैरवाष्टक नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर नजदीक कुठे स्वामी केंद्र असेल तर तुम्ही तिथे जाऊन ते नित्यसेवेचं पुस्तक घ्या आणि तुम्ही त्याचं वाचन करा. रोज अकरा वेळा वाचायचं. संध्याकाळी वाचलं तर ते उत्तम, नाहीतर तुमची जी देवपूजा होई झाल्याच्या नंतरचा जो टाईम असतो, देवपूजा केव्हाही साडेनऊच्या आतमध्ये झाली पाहिजे, तर तुम्ही त्या टायमिंगमध्ये सुद्धा वाचन करू शकताय. आणि शनिवारी, प्रत्येक शनिवारी काय करायचं, जोपर्यंत तुमच्या घरामध्ये फरक जाणवत नाही ना तोपर्यंत प्रत्येक शनिवारी एक लिंबू घ्यायचं. लिंबू घेतल्याच्या नंतर ना लिंबूमधून कट करायचं, लिंबाचा रस काढून घ्यायचा, आतली बाजू बाहेर आणि बाहेरची बाजू आतमध्ये करायची आणि लिंबू आपल्या दारामध्ये उंबऱ्यावरती लावून द्यायचं. आणि हा उपाय आहे ना आपल्याला प्रत्येक शनिवारी करायचा आहे. तुम्ही त्याच्यासाठी मोहरीचं तेल वापरलं तर अतिउत्तम, शक्य नाही आहे तर तुम्ही जे देव पूजेसाठी तेल वापरता तर त्याचा दिवा आपण प्रत्येक शनिवारी उंबऱ्यावरती लावायचा. त्याच्यामुळे आहे ना घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ना ती बाहेर जात असते. तुमच्या मागे जरी काही ग्रहमान असतील तर त्याच्यात बदल व्हायला ह्या सेवा मदत करणार आहेत. आणि जे काही तुमच्यात जास्त प्रमाणात मतभेद असतील ना ते नक्की कमी होतील. या सेवा आहेत ना करून तर पहा, तुमचे आयुष्य नक्की बदलून जाईल. स्वामी तुमच्या आयुष्याचं नक्की सोनं करतील. या सेवा तुमच्या आयुष्याला तर वेगळे वळण देणारच आहेत, पण पती पत्नीमधील मतभेदसुद्धा संपतील. अजून काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करून सांगा. या सेवेने तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी नक्की आणि नक्की सदैव नांदणार आहे. फक्त या सेवा करा. स्वामींचा अकरा माळी जप शक्य झाला तर नक्की याच्यात करा. आणि आपण स्वामी सेवेकरी आहोत तर आपणा सर्वांना माहिती आहे की स्वामी सेवा म्हटलं की स्वामींचा पहिला नामजप केला जातो. जप करायचा, नित्यसेवा असेल तर नित्यसेवेतील कालभैरवाष्टकाचं वाचन करायचं. नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला सर्च करून लिहून घेऊ शकताय. ज्या ताई मावशी आहेत, काकू आहेत, त्यांना वाचता येत नाही, त्यांनी यूट्यूबला लावून जरी बसले देवापाशी पुटपुटलं तरीही चालेल. त्याचबरोबर उंबऱ्यावरती प्रत्येक शनिवारी लिंबाचा उपयोग उपाय करायचाच आहे आपल्याला. ताई आम्ही सिटीमध्ये राहतो, ताई आम्ही फ्लॅटमध्ये राहतो, तर ताई हे कसं करू शकतोय, ताई माझ्या सासूबाई माझ्याबरोबर आहेत तर मी हे कसं करू शकतोय, तुम्ही त्यांना विचारा. हे वाईट गोष्टी नाही आहेत, ह्या तुमच्या घरासाठीच आहेत. तुम्ही त्यांना विचारा. त्यांनी जर हा उपाय करून दिला तर तुम्ही करा, नाही तर करू नका. तुम्ही फ्लॅटमध्ये राहताय तर तुम्ही उंबऱ्याच्या आतमध्ये सुद्धा ही सेवा करू शकताय. फक्त काळजीपूर्वक करा की तिथे वस्त्र वगैरे कुठलं हवेने जाता कामा नये.
दक्षता घेऊन सेवा करा आणि नक्की सेवा करा. कुलदेवीला जा, कुलदेवीचा मान सन्मान करा. नक्की तुमच्या आयुष्याची वाटचाल ही नक्की बदलून जाईल. तुम्ही न मागता तुम्हाला सर्व काही स्वामी देत जाणार आहेत. तुम्ही सेवा करा. तुमच्या आयुष्यातील सर्व काही अडचणी असू द्या, तुमचे रिलेशन कुठल्याही स्टेपला जाणार असू द्या, नक्की त्याच्यात सुधारणा होतील. आणि शक्यच झाले तर दत्त जयंतीच्या तोंडावरती नक्की गुरुचरित्राचे एक पारायण तुम्ही करा. चला मग अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना.